नमस्कार, मी सोनाली देवरुखकर Swad Aswad Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पापलेट थाळी बनवणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे तीन पापलेट घेतले आहेत. दोन पापलेट मी तळण्यासाठी आणि एक पापलेट मी कालवणासाठी वापरणार आहे. कालवणासाठी जे पापलेट वापरणार आहे त्याला मी हळद, मीठ, मसाला लावून मॅरिनेट करून ठेवलं आहे. आता आपण ह्याला मॅरिनेट करून घेऊया. मी जेव्हा पापलेट आणलं तेव्हा ह्याला थोडीशी हळद आणि मीठ लावून ठेवलं, म्हणून हे थोडंसं पिवळं दिसत आहे. आता मी इथे दोन चमचे मालवणी मसाला घेतला आहे. तुम्ही घरातला कुठलाही ठेवणीतला मसाला घेऊ शकता. त्याच्यानंतर थोडीशी हळद, अर्धा चमचा लिंबाचा रस. जर तुम्हाला लिंबाचा रस टाकायचा नसेल तर कोकम आगळ किंवा चिंचेचा खोड सुद्धा टाकू शकता. त्यानंतर मीठ चवीनुसार, थोडीशी कोथिंबीर, हे मिक्स करायचं आहे. या मसाल्याला थोडासा ओलसरपणा यावा म्हणून मी एक चमचा पाणी टाकलंय. आता हा मसाला आपण ह्या पापलेटला छान लावून घ्यायचा आहे. या चिरांमध्ये सुद्धा भरून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूनी ह्या पापलेटला हा मसाला लावून घेतलाय. आता हे आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण कालवण करून घेऊया. पापलेटचं कालवण बनवायला घेऊया. त्यासाठी मी एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल गरम करत ठेवलंय. आता आपण याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण टाकायचं आहे. एक दोन चमचे छान परतून घ्यायचे एखाद मिनिटभर. एखाद मिनिटभर परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये ओल्या नारळाचे वाटण टाकायचे आहे. मी एक अर्धा कप ओल्या नारळाचं वाटण टाकते. मिक्स करायचे आणि छान परतून घ्यायचं आपल्याला. हे खोबरं छान पाच मिनिटं मी परतून घेतलंय. आता आपण गॅस बारीक करायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे. मी इथे मिक्स मसाला घेते, हा मालवणी मसाला आहे, एक दोन चमचे. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. मी दोन चमचे टाकलाय. त्यानंतर थोडीशी हळद मिक्स करायचे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला वाट बघायची. पाच मिनिटं छान परतून झाले. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकायचे. मी एक ग्लास गरम पाणी टाकते आहे.
मिक्स करायचे आणि याला एक छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. कालवणाला छान उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीनुसार. त्याच्यानंतर आंबटपणा येण्यासाठी याच्यामध्ये मी कैरी टाकणार आहे. तुम्ही याच्याऐवजी कोकम किंवा चिंचेचा खोळ सुद्धा टाकू शकता. मिक्स करायचं आहे आणि एक दोन मिनिटं आपण हे छान उकळून घ्यायचे, जेणेकरून कैरीचा आंबटपणा ह्याच्यात उतरेल. कालवणाला छान उकळी आली आहे आणि कैरीचा आंबटपणा सुद्धा यात उतरला आहे, कैरी शिजली सुद्धा आहे. आता आपण हे पापलेटचे तुकडे टाकून घेऊया. मिक्स करायचे आणि एक पाच मिनिटं शिजून द्यायचे. मच्छी शिजायला फार वेळ लागत नाही. मी कैरी याच्यासाठी टाकली का कैरीची टेस्ट कालवणामध्ये खूप छान लागते, म्हणून मी याच्यामध्ये कैरी टाकली. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही याच्याऐवजी चिंचेचा खोळ किंवा कोकम टाकला तरीही चालेल. आता हे पाच मिनिटं आपण छान उकळून देऊया. झाकण ठेवायचं नाहीये, असंच उकळून द्यायचंय. एक पाच मिनिटं झाले, कालवणाला छान उकळी पण आली आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. आपलं कालवण तयार आहे. आता आपण तांदळाच्या भाकऱ्या बनवायला घेऊया. आता आपण तांदळाच्या भाकऱ्या बनवायला घेऊया. त्यासाठी आधीच मी तांदळाच्या भाकरीचं पीठ उकडून घेतलं आहे. मी उकड कशी काढली हे मी आधी तुम्हाला सांगते. मी एक कप तांदळाचं पीठ घेतलं, त्याच्याच प्रमाणात मी एक कप पाणी सुद्धा घेतलं. पातेल्यामध्ये ते उकळलं, त्याच्यामध्ये उकळ आली का मीठ टाकलं, थोडंसं तूप टाकलं. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. त्यानंतर गॅस बारीक करून पीठ एका हाताने टाकून दुसऱ्या हाताने ढवळून हे छान मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून अर्धा मिनिट हे वाफवून घेतलं. त्यानंतर गॅस बंद केला आणि दहा मिनिटं त्याच्यातच ठेवलं आणि कोमट असताना मी हे छान मळून घेतलं. आता आपण हे परत एकदा मळून घेऊया, कारण का मच्छीबरोबर तांदळाच्या भाकऱ्या खूप छान लागतात. हे छान मळून घेतल्यानंतर त्यातला एक छोटासा गोळा काढला आहे. मी छोट्या साईजच्याच भाकऱ्या करते आहे. आता आपण हे थापून घेऊया किंवा लाटून घेऊया. मी लाटून घेते. हा गोळा मी तांदळाच्या पिठात बुडवला, हाताने थोडंसं स्प्रेड करणार आहे आणि लाटून घेणार आहे, जेणेकरून पटकन होतील. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही थापून सुद्धा घेऊ शकता, पण मी लाटून घेते.
हे अशा पद्धतीने मी भाकरी लाटून घेतली आहे. लाटल्यानंतर या झाकणाच्या साहाय्याने छान गोल आकार करून घेतलाय. तुम्हाला हवे असल्यास तसंच ठेवलं तरी चालेल. आता आपण ही भाकरी भाजून घेऊया. मी तवा ऑलरेडी गरम करत ठेवला होता. आता याच्यावर आपण ही भाकरी टाकून छान भाजून घ्यायची आहे. त्याला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. हे भाकरीवरचं पाणी सुकलं की आपल्याला ही पलटी करायची आहे आणि एखाद्या स्वच्छ कपड्याने असं दाबून दाबून छान भाजून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. छान फुगते भाकरी. दुसऱ्या साईडने सुद्धा अशीच भाजून घ्यायची. मी भाकऱ्या अगदी छोट्या छोट्या करते, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मोठ्या केल्या तरी चालेल. आता आपली भाकरी झाली आहे. आता अशा जाळीच्या याच्यावरती आपण ही काढून घ्यायची. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या भाकऱ्या करून घेते. आता आपण पापलेट फ्राय करायला घेऊया. त्यासाठी मी इथे थोडासा रवा घेतलाय. त्याच्यामध्ये एक दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर, नाही टाकली तरी चालेल पण मला आवडते म्हणून मी टाकते, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. गॅसवरती पॅन ठेवून त्यावर दोन ते तीन चमचे तेल गरम करत ठेवलंय. आता आपण पापलेट फ्राय करायला घेऊया. आपण जे पापलेट मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं त्याच्यामध्ये मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायला विसरली होती. मी नंतर घालून परत मॅरिनेट करत ठेवलं होतं. आता आपण फ्राय करायला घेऊया. हा जो रवा आहे त्याच्यामध्ये हे छान असं घोळवून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा छान सगळ्या पापलेटला लागेल आणि आपलं पापलेट छान कुरकुरीत तळलं जाईल. हे अशा पद्धतीने लावून घ्यायचे आणि मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचे. एक पाच मिनिटं झाले, आता आपण हे पलटी करून घेऊया.
आणि दुसरी बाजू पण एक पाच मिनिटं आपण छान फ्राय करून घ्यायची आहे. पापलेट छान खरपूस असे दोन्ही बाजूनी फ्राय करून झालेत. आता मी हे काढून घेते. मस्त अशी पापलेट थाळी बनवून तयार आहे. पांढऱ्या शुभ्र तांदळाच्या भाकऱ्या, झणझणीत असं पापलेटचं कालवण, पापलेट फ्राय, गरमागरम भात, सोलकढी. कशी वाटली आजची ही पापलेट थाळीची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि आणखीन कोणती थाळी तुम्हाला बघायला आवडेल हेही कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.